श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या मुलांचे, घराची आणि पतीची इडा पीडा बाधा आणि संकट यापासून मुक्तता व्हावी जर असं वाटत असेल तर नक्कीच आपल्याला हा उपाय करणं गरजेचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य देखील नष्ट होतं. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करणारा हा उपाय आहे आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला खूप चांगला अनुभव हा देऊन जाणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे की नक्की उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. उद्या आहे हनुमान जयंती आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हा छोटासा एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे कोणता, तर पहिलं तर आपल्या घरामध्ये मारुतीची जर मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तो दुभंगलेला असेल, फुटलेला असेल तो तर पहिल्यांदा विसर्जित करायचा आहे. चुकून देखील आपल्या घरामध्ये मारुती रायांची फोटो किंवा मूर्ती ही दुभंगलेली, फुटलेली नसावी, चांगली असावी. याच्यासाठी जर तसा असेल तर तुम्ही विसर्जन करायचं आहे आणि नवीन मूर्ती किंवा नवीन फोटोची पूजा उद्याच्या दिवशी आपल्याला करायची आहे. उद्याच्या दिवशी प्रस्थापित स्थापना आपल्या घरामध्ये मारुती रायांची करायची आहे. आता ज्यांच्या घरामध्ये मूर्ती किंवा फोटो नसेल अशांनी मारुती रायांची ही कशी पूजा करायची? जर फोटो आणि मूर्ती असेल तर विधिवत षोडशोपचार याची पूजा करायची आहे. स्त्रिया असतील तर स्त्रियांनी पूजा केलेली चालते का, असं बरेच प्रश्न असतात मनामध्ये. तर मारुती रायाला आपण आपला भाऊ मानून किंवा आपले वडील मानून आपण त्यांची पूजा करू शकतो. अतिशय मन पवित्र ठेवून स्त्रिया देखील मारुती रायांची पूजा ही करू शकतात असं आपलं स्वामी सानिध्य सांगत असतं. त्याच्यासाठी आपण पूजा नक्कीच करू शकतो. मात्र आपला जो भाव आहे मनातील तो अतिशय पवित्र हवा आहे. यासोबतच आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरातील इडा पीडा बाधा संकट, आपल्या मुलांच्या वरती जे काही संकट येत असतील, विघ्न येत असतील, पतीच्या आयुष्यामध्ये त्याच्या व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, एखादी नोकरी भेटत नसेल, असे जे काही अनन्यसाधारण आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न असतील ते सुटावे असं वाटत असेल, घरामध्ये सौख्य नांदावं, घरामधल्या प्रत्येकाची प्रगती व्हावी, मुलाबाळांची प्रगती व्हावी, मुलांना सौख्य लाभावं, आपल्याला स्वतःला सौख्य आणि सौभाग्य लाभावं असं जर वाटत असेल तर उद्याच्या दिवशी आपल्याला एक चमेलीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याच देवघरामध्ये करायचा आहे. मारुती रायाचं नाव घ्यायचं आहे. पहिल्यांदा दिव्याला आसन द्यायचं आहे. दिवा हा मातीची पंती किंवा मग कणकेचा तुम्ही बनवू शकता. यामध्ये लांब वात घालायची आहे कापसाची, 2 वाती एकत्र करून एक वात बनवायची आहे. त्याच्यामध्ये चमेलीचं तेल घालायचं आणि नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून. नंतर त्याच दिव्याला साक्षी मानायचा आहे. जर मूर्ती वगैरे असेल तर तुम्ही षोडशोपचार पूजा करून तो दिवा त्या ठिकाणी प्रस्थापित करायचा आहे. मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही फक्त दिवा तुमच्या देवघरामध्ये मारुती रायांच्या नावाने हा लावायचा आहे. आता या दिव्याची ज्योत कुठे असावी? तुमची इच्छापूर्तीसाठी ती जी ज्योत आहे दिव्याची ती तुमच्याकडे करायची आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची इच्छा आहे मात्र देवाच्या जसं मनात आहे तसं तुमच्यासोबत व्हावं, तर या दिव्याची जी ज्योत आहे ती देवांच्याकडे करायची आहे. मात्र मारुती रायाचं स्मरण करूनच या दिव्याला प्रज्वलित करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला सुंदरकांड एक वेळा म्हणायचं आहे आणि मारुती स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे. उद्यापासून सलग 40 दिवसांची सेवा ही पूर्ण करायची आहे. सलग 40 दिवस आपल्याला पूर्ण करायचे आहेत. हे 40 दिवस पूर्ण होत असताना विटाळ, सोयर, सुतक, पिरियड आले तर तेवढे दिवस स्किप करायचे आहेत. 5 दिवस पिरियडमधले 5 दिवस अजिबात ही सेवा करायची नाही. 5 दिवस थांबून नंतर पुढं कंटिन्यू करायचे आहेत. सुतकाचे जर तुमचे 10 किंवा 11 किंवा 13 जे काही तुमच्याकडे सुतक पाळलं जात असेल, तुमच्या एरियानुसार तुमच्या परंपरेनुसार जसं सुतक पाळलं जात असेल ते दिवस सोडायचे आहेत. आणि नंतर तुम्ही म्हणजे आता समजा 5-6 दिवस झाले आणि नंतर कोणती तरी अशी अडचण आली तर ते दिवस स्किप करायचे आणि नंतर पुढचे दिवस हे पकडायचे आहेत, गृहीत धरायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला 40 दिवसांची सेवा जर तुम्ही मनोभावे पूर्ण केलीत सुंदरकांड आणि मारुती स्तोत्र म्हणत रोज फक्त एक वेळा. आता ही वेळ कोणती असावी तर सकाळ किंवा संध्याकाळ तुमच्या वेळेनुसार तुम्ही कोणतीही एक वेळ निर्धारित करू शकता. उद्यापासून रोजच्या रोज 40 दिवस आपल्याला चमेलीच्या तेलाचा देखील दिवा हा लावायचा आहे. हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला संकल्प सोडायचा आहे की सलग 40 दिवस मी ही सेवा पूर्ण करणार आहे. आणि अक्षरशः 8 दिवसामध्येच तुम्हाला खूप चांगला फरक हा जाणवून येतोच येतो. आता ज्यांना या सेवा करायच्या नाहीत किंवा करणं शक्य नाही, जमणार नाही, त्यांनी उद्या चमेलीच्या तेलाचा दिवा अशाच प्रकारे लावायचा आहे आणि ओम हम हनुमतेये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा जप आहे तो तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ केव्हाही करू शकता, मात्र हा जप देखील तुम्हाला सलग 40 दिवस करणं हे गरजेचं आहे. तुमच्या घरामधले जे काही निगेटिव्हिटी असेल, इडा पीडा बाधा दैन्य ताप दुःख जे काही असतील ते पूर्णपणे नाहीसे होतात, दूर होऊन जातात.
यासोबतच आपल्याला ही एक चूक चुकूनही करायची नाही, ती म्हणजे कोणती, तर उद्याच्या दिवशी पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मौन राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, कुणालाही वाईट शब्द उच्चारायचा नाही, कुणाबद्दलही वाईट विचार आपल्या मनामध्ये येता कामा नये, अतिशय मन पवित्र आणि शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि घरामध्ये अतिशय शांतता राखायची आहे. यासोबतच उद्याच्या दिवशी मांसाहार आणि कोणतंही व्यसन अजिबात करायचं नाही. हे नियम पाळून जर उद्याची हनुमान जयंती तुम्ही जर साजरी केली तर साहजिकच तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. हनुमानांना सर्वात प्रिय आहेत ते म्हणजे श्रीराम. याच्यासाठी उद्याच्याला आपल्याला रामरक्षाचा देखील एक पाठ पूर्ण करायचा आहे. उद्यापासून तुमच्या म्हणजे आयुष्यामध्ये जर जास्त शत्रू असतील, जर सतत संकट येत असतील तर तुम्ही फक्त राम रक्षा ही जी आहे तो रोजचा एक पाठ करायला सुरुवात करायचा आहे. ही जी सेवा आहे ती सलग तुम्ही 40 दिवस पूर्ण करायची आहे. बघा, घरामध्ये सौख्य नांदावं, घरामध्ये वातावरण सुखी व्हावं, आलेली लक्ष्मी ही स्थिर राहावी, कष्ट दैन्य ताप कोप हे नाहीसे व्हावे, याच्यासाठी आपल्याला सुंदरकांड एक वेळा आणि मारुती स्तोत्र एक वेळा हे म्हणायचं आहे. आणि हे जर करू शकत नसाल तर ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता दुसरी सेवा ती म्हणजे हनुमानांना अतिशय प्रिय आहे आणि जी आपल्याला सर्व संकटांपासून मुक्त करते आणि जी सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील शत्रुपीडा, शत्रुबाधा जी कोणती असेल, मग तुमची करणी बाधा असो, भानामती असो, काहीही असो, ती दूर करण्याची ताकद रामरक्षामध्ये आहे. उद्यापासून तुम्ही सलग 40 दिवसांचा संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त रामरक्षाचं पठण करायचं आहे. आता हे रामरक्षाचं पठण हे संध्याकाळी करायचं आहे. यासोबतच तुम्हाला जर जास्त ताकद हवी असेल, खंबीरपणा हवा असेल, स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये थोडीशी कमी असेल, आत्मविश्वास जर कमी असेल तर यासोबतच आपल्याला मारुती स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. मारुती स्तोत्र एक वेळा आणि रामरक्षा एक वेळा. तुमच्या आयुष्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. आलेले अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करा आणि झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.